अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी दिलेल्या सहमत आहे परंतु सदर राज्यात तुकडा जोडबंदी कायदा ज्याला मुंबई साधारणपणे तुकडा पाडा प्रतिबंधक करणे आणि त्याचे एकत्रीकरण करणे कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस लागू आहे सदर अधिनियमाचे कलम तीन हे राज्य सरकारला अधिकार देते की चौकशी केल्यानंतर आजपत्रात आधी सूचना काढून एखादे गाव महाल तालुका कोणताही भाग या कायद्याच्या उद्देशासाठी स्थानिक क्षेत्र म्हणून निश्चित करू शकते एकोणीस सत्तावीसच्या कलम तीन नुसार तत्कालीन अहमदनगर जिल्ह्यातील सध्या आयला नगर स्थानिक क्षेत्र जाहीर करण्यात आले होते त्यानुसार पारनेर श्रीगोंदा कर्जत जामखेड शेवगाव पातर्डी नेवासा राऊरी कोपरगाव संगमनेर अकोले बेलापूर ही गावे तसेच अहमदनगर कोपरगाव श्रीरामपूर आणि संगमनेर यांचे नगरपालिका हद्दी वगळून आणि अहमदनगर कोपरगाव श्रीरामपूर संगमनेर यांचे नगरपालिकेचे दोन मैलाचे परिसर खेरीज क्षेत्र हे स्थानिक क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आले आहे म्हणजेच सदरचे क्षेत्र वळूगुळून उर्वरित क्षेत्रामध्ये प्रमाणभूत क्षेत्राची मर्यादा लागू करण्यात आली आहे असा माझा प्रश्न होता परंतु सन्माननीय महसूल मंत्री मोदय यांनी दिलेल्या निवेदनानुसार त्यांनी ग्रामीण भागातील शेतजमिनी संदर्भात दिला आहे माझा प्रश्न नगरपालिका हद्दीपासून दोन मैला अंतरापर्यंत शहरालगतचा आहे राज्यात तुकडे जोड तुकडे बंदी कायदा ज्याला मुंबई साधारणपणे तुकडे पाडा प्रतिबंधित आणि एकत्रीकरण करणे कायदा सत्तेचाळीस लागू आहे सदर कायद्याचे कलम तीन प्रमाणे शासनाने स्थानिक क्षेत्र म्हणून जिल्हा आहिला नगर मधील अहमदनगर पारनेर श्रीगोंदा कर्जत जामखेड नेवासा राऊरी कोपरगाव संगमनेर ही तालुके जाहीर केले अहमदनगर आत्ताचा आहिला नगर कोपरगाव श्रीरामपूर आणि संगमनेर यांचे नगरपालिका हद्दी वगळून आणि अहमदनगर कोपरगाव श्रीरामपूर संगमनेर यांचे नगरपालिकेचे दोन मैलाचे परिसराखेरीज घोषित केले आहे याबाबत शासन अधिसूचना क्रमांक कोण दहा चौपन्न यल दिनांक एकोणतीस दहा छप्पन शासनाने पारित केले आहे माझ्या माझा प्रश्न आहे नगरपालिका आधीपासून दोन मैल अंतरापर्यंत तुकडे जोड तुकडे बंदी कायदा लागू होत नाही तसेच नगर रचना विभागाकडे त्या त्या तालुक्यातील शहरालगत रिजनल प्लॅन काही गावांना लागू असल्याने रिजनल प्लॅनमध्ये समाविष्ट असलेल्या गावांना तुकडे जोड तुकडे बंदी कायदा लागू होत नाही याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना या निमलबाजवण्याची अंमलबजावणी करता निर्देश देणार का चालू माझ्या मतदारसंघातील संगमनगर परिषदेच्या हद्दीलगत गुलेवाडी गुंजाळवाडी सुकेवाडी कासारा दुमा कासारावाडी समनापूर संगमनेर खुर्द या गावामध्ये नागरीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे ते तेथे एक गुंठ्या दोन गुंठ्याच्या जमिनी खरेदी केल्या गेल्या आहेत आणि त्याच्यामुळं आज आपल्या शासनाने एवढे चांगले निर्णय बावनकुळे साहेब असल यापूर्वीचे महसूल मंत्री विखे पाटील साहेब असल यांनी घेतले परंतु या तुकड्याचा प्रश्न साहेब मोठा गंभीर झाला आहे लोकांना आपल्या सरकारकडून खूप अपेक्षा आहेत आणि माझी आपल्याला विनंती होती का एक शहरालगत नगरपालिका हद्दीलगत जे काही गावं आहेत तर त्याबाबत एक आणि दोन गुंट्याच्या तुकड्याबाबत विचार करावा सन्मान्य अध्यक्ष मोदय मान्य अमोल खताडजी यांनी जी, जी लक्षवेधी आणली आहे ही अत्यंत महत्वाची लक्षवेधी सभागृहात त्यांनी आणलेली आहे आणि राज्यातील तुकडेजोड तुकडेबंदी कायदा जो आहे आणि हा कायदा नगर, ल, या कायद्याच्या कलम प्रमाणे त्यांनी ज्या मागण्या केल्या अहिल्यानगरमध्ये अहमदनगर पारणे श्रीगोंदा कर्जत जामखेड शेवगाव पाथर्डी आणि संपूर्णच जे शहरी क्षेत्र आहे नगर जिल्ह्यातलं अहिल्यानगर जिल्ह्यातलं या जिल्ह्यामध्ये एम आर टी पी कायदा तुकडेबंदी कायदा या कायद्याअंतर्गत या कायद्यांचं पालन न करता या कायद्याचं उल्लंघन करून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी रहिवासी क्षेत्र तयार झालं मोठ्या प्रमाणावर प्लॉटिंग झालं अनाधिकृत लेआउट झाले आणि मग आता त्याच्या रजिस्ट्री होत नाही मोठ्या प्रमाणावर जे अनाधिकृत बांधकाम आहे ते कायदेशीर होत नाही कारण एम आर टी पीचंही उल्लंघन झालं त्यानंतर तुकडेबंदीचंही उल्लंघन झालं आहे आणि खऱ्या अर्थान तुकडेबंदी कायदा आपल्याला माहिती आहे की राज्यातील शेतजमिनीत जी काही कृषी उत्पादन आहे याची अधिक चांगली वाढ व्हावी त्याचे तुकडे जास्त पडू नये त्यामुळं मोठ्या प्रमाणावर तुकडेबंदी कायदा आहे राज्यामध्ये आपण त्या ठिकाणी हा एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा आहे माननीय अध्यक्ष मोदय मान्य अमोल खत्राणांची जी मागणी आहे की हे तुकडेबंदी कायदा रद्द केला पाहिजे नागरी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जे तुकडे झाले आहेत त्यांना रेग्युलाईज केलं पाहिजे हा लक्षवेचा मूळ आहे की जे अनाधिकृत झालं आहे जे तुकडे पडलेले आहे त्या तुकड्यांना कायदेशीर करून देणे हा लक्षवेधा एकूण त्यांचा कल दिसतो आहे अध्यक्षमध्ये या ठिकाणी आपण विचार करतो आहे की माननीय मुख्यमंत्री मोदी याबद्दलची माझी प्राथमिक चर्चा झाली आहे तर जे महानगरपालिका नगरपालिका नगरपंचायती ज्या हद्दी आहेत त्या हद्दीमध्ये आणि जे आपले पी एम आर डी ए एन एम आर डी ए जे विशेष प्राधिकरण आपण तयार केले त्यामध्ये आणि ज्या ठिकाणी निवासी वाणिज्य औद्योगिक विकास होतो आहे त्या ठिकाणी काही अश आकृषिक भाग आपण केला त्या परिसरामध्ये आणि ज्या ठिकाणी एम आर टी पी ॲक्टप्रमाणे जे दोनशे मीटर क्षेत्र असतं गावालगत दोनशे मीटरपर्यंत आपण अकृषिक वापर करता येतं म्हणजे दीड हजार लोकसंख्येच्या गावाला तर आपण एक पाचशे मीटरपर्यंत करता येतं बाकी इतर गावांना दोनशे मीटरपर्यंत अकृषिक वापर करता येतं या भागामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द करून त्या ठिकाणी त्यांना एक गुंट्यापर्यंत प पर तुकडा हा अलाव केला पाहिजे अशी मागणी लक्षवेधीमध्ये आहे तर अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी एक लवकरच नोटिफिकेशन काढतो आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सभागृहाच्या सर्व सदस्यांना माझी या ठिकाणी अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे आणि सर्वच मतदारसंघाकरता महत्वाची आहे तर एक जानेवारी दोन हजार पर्यंत जे काही तुकडे झाले आहेत एक गुंट्यापर्यंत हजार फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही रहिस्ट्री होत नाही कारण तुकडेबंदी कायदा आहे त्यामुळं आता नागरी भागामध्ये नागरी क्षेत्रामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी ओडीसी पी आर त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी एसओपी पी तयार करावी लागेल तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल फताडजी पण याला एक एस ओ पी तयार करावी लागेल जी एस ओ पी या ठिकाणी मी पंधरा दिवसामध्ये एस ओ पी तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले मु एसीएस ए सी एस महसूल ए एस यु डी वन आणि जमाबंदी आयुक्त आणि आय जी आर या चौदाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्याने होणार नाही पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार त्यांचे प्राधिकरण आर एल कसं देणार सर्व करावं लागेल नाही तर काय होईल दलाल घुसतील आणि पुन्हा लोकाला लुटतील त्यामुळं एक चांगली एसओपी तयार करू आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये आता तर मी तुकडेबंदी कायदा मान्य मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईन पण सोबतच एक एस आपण या ठिकाणी देतो आहे ज्यातल्या महाराष्ट्रातल्या पन्नास लाख वडेट्टीवार साहेब जयंत पाटील साहेब पन्नास लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला पन्नास लक्ष परिवाराचा त्यामुळे यामध्ये आपण जातो आहे समोर एक जानेवारी दोन हजार पंचवीसला कट ऑफ डेट ठेवून पण यानंतर मात्र यानंतर मात्र यूडी सी पी आर प्रमाणे जावं लागेल नियोजित नियोजन प्राधिकरणाच्या नियमाने जावं लागेल आता त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे असे अवैध बांधकाम अवैध प्लॉटिंग हे नितीन राव साहेब रेग्युलर करता येणार नाही पण एक जानेवारी पंचवीस पर्यंत जे आहेत तुमच्याही मतदारसंघात सर्वजण मतदारसंघात हे झाला आहे त्यामुळं ही तुकडे बंदी कायदा या भागाकरता निरस करण्याचा विचार शासन करताय